नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. नव्याने आता पूर्ण एकदा जोर होणार आहे तयार, ते शेवटला तुम्हाला सांगणार. आणि आता उद्याचा पाऊस कसा असेल किंवा आता सध्या काय परिस्थिती आहे, चोवीस तासाचा अंदाज आपण थोडासा घेऊया. सद्यस्थिती पाहता सर्वत्र पावसाळी ढग आहेत. हा हलकासा पाऊस पडण्याची शक्यता आहे. किनारपट्टीला थोडासा जास्त पाऊस आहे. आणि इकडे उद्याच्या भागात बघायला गेलं तर या जे एफ एस मॉडेलनुसार मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा पाऊस कमी दाखवतो आहे आणि उत उर्वरित पूर्व महाराष्ट्रातून पावसाची शक्यता जास्त दाखवत आहे. तरी पण सविस्तर पाहूया कुठल्या कुठल्या भागात कसा पाऊस असेल. पणजी म्हणजे गोवा साईड, सावंतवाडी ह्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आहे. बेळगाव, गोकाक कर्नाटक भागात हलका मध्यम पाऊस आहे. राजापूर, रत्नागिरी मध्यम जोरदार पाऊस आहे. कोल्हापूर, सांगली, विटा, कराड ह्या भागात हलका मध्यम पाऊस. आणि पुढे चिपळूण, गोरेगाव, साताराचा पश्चिम बाजूने मध्यम जोरदार पाऊस आणि सातारा, जेजुरी, वडूज, बारामती साईडला हलका मध्यम. गोरेगाव, खोपोली या परिसरात मध्यम जोरदार आहे. खेड, पुणे, जेजुरी, बारामती, डाऊन ह्या भागात हलका मध्यम. मुंबई, कल्याण कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेडचा प पश्चिम भागातून इगतपुरी, वाडा मध्यम ते जोरदार पाऊस. इगतपुरी आणि इगतपुरी परिसरात जोरदार पाऊस आहे. डाऊन, शेलवास, वलसाड, आयवा ह्या साईडला नाशिकचा पश्चिम बाजूने मध्यमच्या मध्यम काहीसा जोरदार. तसेच नाशिक परिसर यारा आणि नवापूर, साक्री, धुळे, धुळेला पाऊस जास्त आहे. शिरपूर, शेंदवा, ना डोंगरगड, ना नंदुरबार या परिसर हलका मध्यम. इकडे मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, धुळे या परिसरात जोरदार पाऊस आहे. म्हणजे विजेच्या कडकडाटासह पाऊस पडेल तिथं. पालोरा, धुळे, चाळीसगाव ह्या परिसरात. जळगावचा पश्चिम बाजूने सिल्लोड, जळगाव ह्या भाग, चिखली ह्या भागात हलका मध्यम आहे. वैजापूर, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरकडच्या साईडला पाऊस जोरदार आहे. वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना ह्या परिसरात मध्यम ते जोरदार आहे. दौंड, करमाळा, जामखेड, अहमदनगर, बीडचा परिसर काहीच परिसरात पाऊस हलकासा मध्य हलका मध्यम काहीशी सरी येतील. दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी ह्या भागातसुद्धा स्थानिक वातावरण बनेल तसंच हलका मध्यम पाऊस असणार आहे. बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ आणि इकडे वडूज साईड मध्यम ते काहीचा हलका मध्यम पाऊस असेल. सांगलीचा जतपट्टा, रबकई, बनटी, विजापूर या परिसरात, इंडी परिसरात हलका मध्यम पाऊस असेल. सांगली ते जतपट्ट्यातून म्हणजे खोची, तासगाव, कुरुंदवाड, सांगली, खोडची आणि या या पट्ट्यात हलकासा पाऊस असेल. काही मध्यम सरी येतील दक्षिण साईडच्या सांगलीच्या.
नाशिक, मनमाड, मालेगाव, वैजापूर ह्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस अशी शक्यता आहे. सोलापूर, पंढरपूर, इंडी, अफजलपूर, कलबुर्गी, बसवकल्याण, जतचा पूर्व बाजूने पावसात थोडीशी वाढ आहे, हलका मध्यम असेल. जामखेड, बार्शी, तुळजापूर, पेठ, काईज, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर ह्या भागात सुद्धा मध्यम हलका मध्यम असेल. काही धा धारूर परिसर, बीड धारूर म्हणजे त्या भागात सुद्धा पावसाची शक्यता चांगल्या उद्या, म्हणजे हलका मध्यम पाऊस असणार आहे. गौराई, माजलगाव, माजलगाव, पाथरी, सैलू आणि पतूर ह्या भागातून हलकासा पाऊस आहे. अहमदाबाद, जालना, देऊळगाव राजा, लोणार ह्या परिसरात हलका मध्यमसा पाऊस असणार आहे. सिल्लोड, जळगाव, चिखली, खामगाव, अकोला, कोट ह्या भागातून सुद्धा हलका मध्यम पाऊस, म्हणजे उद्याच्या भागात सर्वत्र पाऊस असणार आहे हलका मध्यमसा, काही ठिकाणी जोरदार असेल. अचलपूर, अमरावती, आर्वी, वर्धा, कोंडली, वारुडला सुद्धा हलका मध्यमचा पाऊस असणार आहे. सर्वच भागात उद्या पावसाचा जोर वाढणार आहे, थोडा थोडा असणार आहे, मग सर्वच भागात असणार आहे. कारंजा, यवतमाळ, पुसाळ, उमरखेड, आदिलाबाद, वाशिम याही भागातून पावसाचा जोर हलका मध्यम. डिग्लोर, निजामाबाद, उदगीर, लातूर परिसरात हलका मध्यम, अहमदपूर म ह्या साईडला सर्वच भागात थोडा थोडा पावसाचं प्रमाण आजच्यापेक्षा उद्या जास्त असेल असं वाटतं. जिंतूर, परभणी, नांदेड, उमरखेड, हिंगोली, पुसाड ह्या भागात, तसेच नागपूर, कोंडली, आर्वी, वर्धा, माकोना ह्या परिसरात हलका मध्यम असेल. उमरखेड, देसाईगड, भंडारा या भागात मध्यम ते जोरदार पाऊस असेल. तिथं मात्र विजेचा कडकडाचा पाऊस असणार आहे. चंद्रपूर, वाणी, माकोना ह्याच्या पूर्वे साईडला पावसाचा जोर वाढून गडचिरोली म्हणा, भंडारा, डोंगरगड, गोंदिया परिसरात विजेच्या कडकडाचा पाऊस म्हणजे गर्जना करत मेघगर्जनेचा पाऊस असणार आहे तिथं. आणि इथे ब्रह्मगर, अहेरी, गडचिरोली, कापसी या परिसरात चांगला पाऊस असणार आहे. विजेच्या कडकडाट जोरदार मुसळधार पाऊस असणार. पाच सहा तारखेपर्यंत येणाऱ्या एक नवीन सिस्टीम तयार होणार आहे आणि त्याच्या सिस्टीममुळे सक्रिय होणार आहे सात तारखेला आणि त्यामुळे पावसात भर भरपूर प्रमाणात वाढ होणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.